नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Gyan Gangotri वर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण इतिहास हा विषय सुरू केलेला आहे. इतिहास तसा मुलांना आवडत नाही, कारण असं वाटतं यार इतिहास पाठ काय करायचं सर, शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी कार्य केले, त्याच्याशी आमचं काय, इंग्रज आले होते गेले, आमच्या काय. पण इतिहासातून घडलेल्या गोष्टीतून आपल्याला काहीतरी शिकून घ्यायचं आहे आणि त्या इतिहासात झालेल्या चुका परत आपल्याकडून होणार नाही आणि इतिहासात समाज कसा तयार झालेला आहे, तो समाज आपल्याला कसा तयार करता येईल, या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यातून शिकता येतात. तर आपण आतापर्यंत ज्या गोष्टी शिकलेल्या आहात, आतापर्यंत जे धडे झालेले आहेत ते तुम्ही रिवाईज करत राहा. आजचा विषय आहे असहकार चळवळ. कालपर्यंत आपण होमरूल चळवळपर्यंत बघितलेला होता, एकोणीसशे सोळा लखनौ करार बघितलेला होता, त्याच्यावरचे प्रश्न बघितले. आज मी नवीन टॉपिक घेऊन आलो, असहकार चळवळ. मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की भारतीय स्वातंत्र्य चळवळीचं जेव्हा आपण विचार करतो तर याचे तीन भाग पडतात. किती भाग पडतात? तीन भाग पडतात. त्या तीन भागांना आपण तीन भागांना आपण क्लासिफाईड करू. चल बघा, आता तीन भाग पडतात कोणकोणते बघा. पहिला मी सांगितलं होतं तुम्हाला मवाळ युग. कोणता युग सांगितला होता? मवाळ युग. दुसरा जहाल युग, जहाल युग. आणि तिसरा होता गांधी युग. ओके, तर मवाळ युगचा कालखंड काय सांगितला होता? Eighteen eighty five to nineteen five, right. जहाल युगचा कालखंड आपण घेतला होता एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस आणि नंतर गांधी युग एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. ओके, हे तुम्ही समजून घ्या. निकालो बरं. ओके, तर बघा, गांधीजी यांनी एक नवीनच तंत्र आणला, तो म्हणजे काय, तर त्यांनी सत्य, अहिंसा या मूल्यावर आधारित एक नवीन तत्वज्ञान त्यांचा होता आणि या मूल्यावर आधारित समाजाची रचना त्यांना करायची होती. सत्य, अहिंसा आणि स्वातंत्र्य या तीन गोष्टी माणसाला भेटायलाच पाहिजे, पण भारतात या गोष्टी भेटत नव्हत्या. पण ऍक्च्युअल मध्ये महात्मा गांधी जे होते ते महात्मा गांधी गेले होते आफ्रिकेला. आम्हाला एम ए बी एला एक लेसन होता, एक केस होती, महात्मा गांधी म्हणजे फार भित्रे होते. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या माणसाने पूर्ण जगात क्रांती घडवून आणली, जो माणूस भारताचा सर्वात, ज्याला आपण भारताचा महापुरुष महात्माची पदवी दिलेली आहे, तोच माणूस कधीतरी भित्रा होता. त्यांनी आपल्या सत्याचा प्रयोग या पुस्तकात लिहिलेलं आहे की ज्या दिवशी त्यांच्या वडिलां आजारी होते त्या दिवशी ते आपल्या खोलीमध्ये होते.
त्यांना ट्रेनमधून जात असताना काळा काळे आहेत म्हणून ट्रेनमधून फेकून देण्यात आलं. ते महात्मा गांधी, जे महात्मा गांधी पेशाने वकील होते आणि जेव्हा ते आपला पहिला केस लढायला गेले, जजच्या समोर गेल्यानंतर त्यांना चक्कर आली, ते बोलू शकले नाही. तेच महात्मा गांधी पुढे जाऊन भारताचे राष्ट्रपिता झाले. म्हणजे माणूस मागे कसा होता इतिहासात आणि तो भविष्यात काय असणार आहे हे सांगता येत नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्हाला जर स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही जीवनात काही पण करू शकता. महात्मा गांधी करू शकले कारण त्यांना स्वतःवर विश्वास होता. तुम्हाला किती विश्वास आहे स्वतःवर ते तुम्हाला समजून घ्यावा लागेल लागायचं आहे.
नहीं कर, क्लिक करना, उसके ऊपर क्लिक करो, ऊपर ऊपर उसके ऊपर टैप,
ओके हम्म ओके तर बघा
क्रॉस पे क्लिक करो.
ओके तर बघा महात्मा गांधी जे करू शकले ते त्यांनीच केलं आणि त्यांनी सांगून दिलंय की मी जर करू शकतो तर तुम्ही पण करू शकता. त्यांच्याकडे एकदा बाई आली आपल्या मुलाला घेऊन. महात्मा गांधीला म्हटलं, हा माझा मुलगा फार गोड खातो, याला काहीतरी सांगा. महात्मा गांधी म्हटले, नाही, तू घरी जा, चार पाच दिवसांनी ये. ती परत चार पाच दिवसांनी आपल्या बाळाला घेऊन महात्मा गांधीकडे आली. महात्मा गांधीला म्हटलं, आता काहीतरी बोलला. तेव्हा महात्मा गांधी त्या बाळाला म्हटले, बाळ गोड खाऊ नको, शरीरासाठी चांगला नसतो. ती बाई म्हणली, हे तुम्ही चार दिवस अगोदर पण सांगू शकले असते. महात्मा गांधी म्हटले, मी चार दिवस अगोदर सांगू शकलो नसतो, कारण तेव्हा मीच गोड खात होतो. आता जेव्हा मीच गोड खातो, मी त्या बाळाला काय सांगू तू खाऊ नको? पण सध्याची परिस्थिती तशीच आहे. आपण लोकांना सांगतो, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. आपण त्याच गोष्टी करतो आणि माणसाच्या जीवनात म्हणून यश प्राप्त होत नाही, कारण माणसाला कळतं सगळं काही पण वळत नाही, बरोबर. तर महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकाला गेले. महात्मा गांधीचा जन्म केव्हा झाला सगळ्यांना माहित पाहिजे, दोन ऑक्टोबर एटीन सिक्स्टी नाईन. का गए महात्मा गांधी? कुठे गेले? दक्षिण आफ्रिकेला गेले. कशासाठी गेले? तर दक्षिण आफ्रिकेला त्यांना एक कार्य होता. काय कार्य होता? तर केसच्या निमित्ताने गेले होते. परत तिथं गेल्यावर दक्षिण आफ्रिकेला त्यांनी बघितलं की भरपूर भारतीय आहेत, भरपूर भारतीय होते दक्षिण आफ्रिकेला. पण त्या दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना भारतीयांना दुय्यम वागणूक दिली जायची. दुय्यम वागणूक दुय्यम वागणूक कोण देत होते? इंग्रज. आता तुम्ही म्हणणार सर दक्षिण आफ्रिकेला पण इंग्रजच का? हो, दक्षिण आफ्रिका पण इंग्रजांची वसाहत होती. दक्षिण आफ्रिका पण इंग्रजांची काय होती? वसाहत होती. तेथील हिंदू लोकांना गुन्हेगारासारखे वापर वागवले जाईल. गुन्हेगार आहेत जसे ते, एकदम भयानक. तुम्ही द गांधी म्हणून मूवी आहे, त्याला ऑस्कर भेटले आहेत नाईन्टीन थर्टी म्हणजे पूर्ण दाखवलेलं आहे आणि ती बाहेर बनलेली आहे, भारतात नाही बनली ती मूवी. त्या मूवीमध्ये जर तुम्ही बघितलं तर असं दाखवलं आहे की कशा प्रकारे आफ्रिकेमध्ये तिथल्या कामगार होते सगळे, हे आपले भारतीय लोक तिथे काय करतात, काम काम करायला गेले होते, कामगार होते, त्यांना दुय्यम वागणूक दिली जाईल. एकोणीसशे सहा मध्ये तर हद्दच झाली. एकोणीसशे सहा मध्ये काय केलं, शासनाने एक आदेश काढला की कृष्णवर्णीयांना, कृष्णवर्णीय म्हणजे सावळे लोक, आपले कृष्णजी कसे होते, आज आपल्याकडे जन्मस्थ जन्माष्टमी आहे, कृष्ण सावळे होते, तर कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे की तुम्हाला ओळखपत्र बाळगावंच लागेल.
जर तुम्ही ओळखपत्र बाळगलं नाही तर तुम्हाला अरेस्ट करण्यात येईल. मग महात्मा गांधींनी काय म्हटलं आपल्या सगळ्या भावांना की कोणीही ओळखपत्र आणा, सगळ्यांनी ओळखपत्र जाळून द्या. जेव्हा महात्मा गांधी ओळखपत्र जाळायला गेले त्यांच्या काठीवर भरपूर मारलं त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी, पण महात्मा गांधी टसचे मस झालेले त्या इंग्रज अधिकाऱ्याला उलटूनही बोलले नाही. त्यांनी फक्त आपला ओळखपत्र जाळून दिला. संयम आणि शांती. तेव्हा इंग्रज सरकार आफ्रिकेमध्ये मागे हटली आणि तो हा जो कायदा होता एकोणीसशे सहाचा, तो कायदा त्यांनी एबोलिश केला, रद्द केला. तेव्हापासून महात्मा गांधी फेमस झाले दक्षिण आफ्रिकेमध्ये. बरं, दक्षिण आफ्रिकेमध्ये फेमस झाले, बरोबर. त्यांनी तीन गोष्टी दिल्या, सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह. या तीन मूल्यांवर आधारित समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले महात्मा गांधींनी, बरोबर. तर बघा, महात्मा गांधी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारत परतले. ही डेट लक्षात ठेवायची, नऊ जानेवारी, फारच इम्पॉर्टंट. का इम्पॉर्टंट? कारण नऊ जानेवारी नऊ जानेवारी हा दिवस प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, प्रवासी दिवस, नऊ जानेवारी हा दिवस प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. का केला जातो? कारण नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी आफ्रिकेमधून भारतात परतले होते. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा. या वर्षी दोन हजार तेवीस ला सतरावा प्रवासी दिवस आपण साजरा केला. प्रवासी दिवस साजरा करण्याची सुरुवात दोन हजार तीन ला झालेली आहे. दोन हजार पंधरा मध्ये याच्यामध्ये थोडेसे बदल केले आणि दर दोन वर्षांनी प्रवासी दिवस साजरा केला जातो, दर दोन वर्षांनी, राईट. आता तुम्ही म्हणणार सर आमच्या पुस्तकात नाही दिलाय, पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्हाला हे शिकून घ्यायचं आहे. प्रवासी दिवस सुरू झाला नऊ जानेवारी प्रवासी दिवस. का नऊ जानेवारी? कारण नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले होते, राईट. बरं, भारतात आले. भारतात आल्यावर त्यांचे जे गुरु आहेत, कोण त्यांचे गुरु कोण? गोपाळकृष्ण गोखले. गोपाळकृष्ण गोखले यांनी काय केलं? यांनी सल्ला दिला. कोणाला सल्ला दिला? महात्मा गांधींना सल्ला दिला की तुम्ही पहिले भारतभर फिरून घ्या. पण त्यांनी पूर्ण भारतभर काय केलं? दौरा केला. भारतभर दौरा केल्यावर त्यांना एक गोष्ट लक्षात आली की भारतात दुःख आहे, दारिद्र्य आहे. भारतात काय आहे? दुःख आहे आणि दारिद्र्य आहे. दुःख दारिद्र्यामध्ये लोक काय झाले आहेत? बेहाल झालेले आहेत. दुःख दारिद्र्यामुळे लोक काय झालेले आहेत? बेहाल झालेले आहेत. त्यांना दुःख, महात्मा गांधींना पण दुःख झाला की आपल्या देशात एवढी खराब परिस्थिती कशी आहे बाबा, की एवढा धनधान्यांनी परिपूर्ण देश आणि इथं दुःख दारिद्र्य आहे, बरोबर. मग पुढे काय, तर महात्मा गांधी हे दौरा केला. महात्मा गांधींनी दौरा केल्यावर त्यांनी सत्याग्रहाचे नवीन तत्वज्ञान विकसित केले. सत्याग्रहाचे नवीन तत्वज्ञान विकसित केले. नवीन तत्वज्ञान कोणते? तर ते तत्वज्ञान कशावर आधारित होते? सत्य आग्रह. सत्य आग्रह म्हणजे काय बेटा? तर सत्यासाठी आग्रह करणे, सत्यासाठी आग्रह करणे, सत्यासाठी आग्रह.
दुसरा न्यायासाठी आग्रह, न्याय. पण सत्यासाठी आणि न्यायासाठी आग्रह करताना संयम बाळगायचा, संयम. नाही तर आपण काय करतो, आपली एखादी मागणी पूर्ण नाही झाली तर आपला संयमाचा बांध तुटतो, आपण चिडतो. नाही, महात्मा गांधीकडे भरपूर संयम होता आणि म्हणून त्यांनी सत्याग्रहाचे नवीन तत्वज्ञान दिले. काय तर सत्यासाठी आग्रह करा, न्यायासाठी आग्रह करा आणि हे करताना संयम ठेवा आणि शांतता ठेवा. हा नवीन तत्वज्ञान त्यांनी जो विकसित केला तो पूर्ण जगामधल्या मोठ्या मोठ्या महापुरुषांनी, मोठ्या मोठ्या लीडरनी वापरलेला आहे.
अब बैटरी खत्म हो गया है।
ओके, बरं, हा माझा हा.
पापा इसका बहुत ही खत्म हो।
पुढे अमेरिकेतील कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी झगडणारे मार्टिन ल्युथर किंग. हे जे Martin Luther king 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 आहेत, मार्टिन ल्युथर किंग यांनी,
पापा बोल रहा था
तुमने बोले थे,
आप जाओ ना, बाहर जाओ,
ये इसका बैटरी खत्म हो गया है।
नहीं इसका बैटरी खत्म नहीं हुआ, अभी चलेगा थोड़ी देर.
तुमने बोले थे ना चुपचाप बैठो ना।
मार्टिन ल्युथर किंग यांनी सुद्धा हे तत्वज्ञान वापरलेलं आहे, सत्याचा आग्रह, अहिंसा, सत्य, न्याय, शांतता, संयम. फक्त मार्टिन ल्युथर किंगने वापरला का? नाही. दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला. मित्रांनो, नेल्सन मंडेला असे व्यक्ती आहेत ज्यांना त्यांच्या पूर्ण जीवनभर जेलमध्ये टाकून ठेवलं या इंग्रजांनी. हे नालायक लोक तिथं पण पोहोचले होते आफ्रिकेला. पूर्ण जीवनभर तो माणूस जेलमध्ये राहिला, पण जेलमधून जेव्हा निघाला तेव्हा त्याच्या त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल होती. म्हणजे विचार करा तुम्ही, तुम्हाला दहा दिवस ठेवा मला बंद करून, कसं कराल तुम्ही? याला म्हणतात पेशन्स, संयम. त्या लेवलचा संयम त्या माणसांकडे होता. ते असेच महापुरुष बनले का? नाही. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. छो सोडीला सुखी संसार, सुखी संसार सोडून टाकला, सोडीला घरबार, घरबार सोडून टाकलं. त्यांना आई वडील भाऊ बहीण नाहीत का? मुलं बाळ नाही होते का? होते, पण ते देशासाठी जगले. आता कोण जगते रे देशासाठी? आता जावला घरून समाजासाठी कार्य करायला दहा वेळेस तुमच्या घरसून फोन येईल, ये रे लवकर, ये रे लवकर, तुला काय करायचं आहे, लई नेता बनतोय. आणि जे नेता बनतात ते फक्त चापलूसी करतात. पट्ट्या उचलले, कोणाच्या पट्ट्या उचलले? पार्टीच्या पत्त्या उचलले, साहेबांसोबत फोटो काढले म्हणून फोटो टाकतात नेटवर. अशाने तुमचं जीवन बनणार आहे का? नेत्यांच्या मागे फिरू फिरू विरोध करायला शिका. विरोध करायला नाही शिकले तर देश महान कधी बनू शकत नाही. आणि तो विरोध कसा असायला पाहिजे? शांत आणि संयमी असायला पाहिजे. महात्मा गांधींनी तेच केलं आणि म्हणून ते जगात महान झाले. ओके, पुढे मग ते भारतभर फिरले, तत्वज्ञानाचं नवीन आलं ना त्यांनी तत्वज्ञान नवीन, सत्य अहिंसा आला. मग ते बिहारमधील चंपारण्य, बिहारमधील चंपारण्य, बिहारमध्ये चंपारण्य लक्षात ठेवा. महात्मा गांधींच्या भारतातला पहिला सत्याग्रह जो झाला, सत्यासाठी जो आग्रह झाला तो कुठे झाला? बिहारमधील चंपारण्य इथं झाला.
किंवा नाईन्टीन सेव्हन्टीनची गोष्ट आहे, एकोणीसशे सतरा. महात्मा गांधी गेले बिहारला, चंपारण्यमध्ये. हे जे नीड मालक होते, नीड मडेवाले, ब्रिटिश मुळेवाले नाही, मडेवाले, यांनी लिहिताना चुकलेलं आहे, मडेवाले. तर हे जे ब्रिटिश मडे मालक होते, मडे मालक म्हणजे मोठी मोठी शेती होती, त्याचे मालक होते. हे मडे मालकने काय केलं? कॉन्ट्रॅक्ट केला. कोणासोबत कॉन्ट्रॅक्ट केला? शेतकऱ्यांसोबत. शेतकऱ्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट केला. काय कॉन्ट्रॅक्ट केला? शेतकऱ्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट केला की तुम्ही तुमच्या शेतात नीड पिकवा. आणि कॉन्ट्रॅक्ट करताना पहिलेच त्यांनी प्राइस डिसाईड केला की या प्राइसवर तुम्हाला आम्हाला विकायचं आहे. आता बघा, एक तर त्यांच्यावर जबरदस्ती केली की तुम्ही नीडच पिकवा, ते बिचारे धान्य पिकवत होते, हे नगदी पिकाच्या मागे लागले. मडेवाल्यांनी कॉन्ट्रॅक्ट केला म्हणजे नीड विकत घेणारे, आपले लोक थोडे इंग्लंडला जर्मनीला जाऊन नीड विकणार आहेत, चायनाला जाऊन. तर हे नीड मडेवाले जे ब्रिटिश लोक होते हे म्हणायचे नीडच पिकवा आणि ज्या किमतीमध्ये तुमचा कॉन्ट्रॅक्ट झाला त्या किमतीमध्येच आम्हाला द्या, भले तुमचा लॉस हो काही हो. जबरदस्ती होती. ही जबरदस्ती गांधीजींनी बघितली आणि त्या सत्याग्रह सुरुवात सत्याग्रहाला सुरुवात केली. स्वतः सत्याग्रही बनले, त्या शेतकऱ्यांसोबत बसले, कास्तकारांसोबत बसले तिथं. आणि शेवटी महात्मा गांधींची चंपारण सत्याग्रहामध्ये विजय झाली आणि त्या नीड मळे मालकांना कोर्टाने आदेश दिला की तुम्ही असं लोकांवर सक्ती करू शकत नाही, तुमचे ते कॉन्ट्रॅक्ट रद्द करा किंवा त्यांना जेवढे पैसे त्यांचे होतात, त्यांना जेवढ्या नीड त्यांनी पिकवलेल्या आहेत त्या नीडला एकदम चांगला रास्त भाव द्या आणि तो भाव त्या नीड मळे मालकांना, नीड पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळाला. ओके, पुढे त्यानंतर खेडा सत्याग्रह. कहाँ पर है खेडा? गुजरात. इथं काय झालं बेटा? साराबंदी. कोणती बंदी? साराबंदी म्हणजे शेत साराबंदी. आता तुम्ही म्हणणार सर हे शेत साराबंदी काय? तर बघा, नाईन्टीन एटी मध्ये, एकोणीसशे अठरा मध्ये महात्मा गांधी चंपारण सत्याग्रह एकोणीसशे सतरा झाला. एकोणीसशे अठरा मध्ये महात्मा गांधी गुजरातच्या खेडा या ठिकाणी गेले. तिथं त्यांनी बघितलं की दुष्काळ पडलाय. दुष्काळ म्हणजे पाऊस आला नाही, पाऊस आला नाही तर पीक झालं नाही, पीक झालं नाही तर आता सेससारा कुठून भरायचा, टॅक्स कुठून भरायचा, कर कुठून भरायचा. आपण मागे शिकलो कर पद्धती, कायमदारा, महालवारी, रयतवारी, बरोबर. तर आता जर आपल्याकडे कर भरायला पैसाच नाही तर या शासनाला कर कसा द्यायचा? वरून दुष्काळ पडला की शासनाने कर अजून वाढवला होता. आता आपल्याकडे काय आहे, दुष्काळ पडला तर आता सरकार सबसिडी देते, पहिले दोनशे रुपये तीनशे रुपये द्यायची, आता दोन हजार चार हजार देते, देते की नाही आता बरोबर अकाउंटला जमा होतात. मग हे इंग्रज लोक काय करायचे, सेससारा कमी करायला पण तयार नाही. आता त्या लोकांनी कास्तकारांनी कुठून भरायचा शेतका सेससारा? म्हणून महात्मा गांधी काय बोलले, एक काम करा, चळवळ सुरू करा, साराबंदीची चळवळ सुरू करा, कोणीच सेससारा भरायचा नाही. महात्मा गांधी स्वतः सेससारा म्हणजे तिथं सत्याग्रहीसोबत बसले की आम्ही सेससारा भरणार नाही. आणि ब्रिटिश सरकार बॅकफुटवर गेला.
आणि ब्रिटिश सरकारने इथं सारा म्हणजे काय टॅक्स माफ केला, कमी केला. टॅक्स काय केला? कमी केला. कोणीच टॅक्स भरला नाही खेड्यामध्ये. तर दुसरा सत्याग्रह महात्मा गांधीचा खेडा एकोणीसशे अठरा, सेस सारा बंदी, एवढं लक्षात ठेवायचं आहे. पहिला निडे मालक, निडे मालकांनी काय केलं? कॉन्ट्रॅक्ट केला कास्तकारांसोबत, निडच पिकवा हे म्हणले, आम्ही निड पिकवत नाही आणि पैसे पण द्यायचे नाही, म्हणून तिथं सत्याग्रह केला, चंपारण्य सत्याग्रह एकोणीसशे सतरा. तिसरा महात्मा गांधीचा सत्याग्रह सुरुवातीचा इम्पॉर्टंट आहे, तो आहे अहमदाबादचा कामगार लढा. हे जे गिरणी मालक होते, भारतीय म्हणून होते गिरणी मालक, इव्हन जे गिरणी मालक जो होता ना, त्याची त्यांची बहीण, गिरणी मालक, गिरणी मालकांची जी बहीण होती ती स्वतः सत्याग्रहामध्ये बसली होती महात्मा गांधींसोबत. आणि हे गिरणी मालकांनी महात्मा गांधींना फंड पण दिला होता त्यांचे सगळे म्हणजे कार्यभार करायला. ओके, कुठे राहायचे महात्मा गांधी? साबरमती आश्रममध्ये राहायचे. साबरमती अहमदाबाद जवळ आहे साबरमती आश्रम. साबरमती के संत तूने कर दिया कमाल, बरोबर हा गाणं आहे. साबरमती आश्रम होता महात्मा. आता काही लोक महात्मा गांधींना वाईट म्हणतात, शिव्या देतात, देतात ना काही लोक आहेत असे नालायक लोक. अरे महात्मा गांधीबद्दल पहिले जाणून घ्या. ठीक आहे, काही चुका प्रत्येक गोष्ट व्यक्तीकडून होत असतात, पण काही चुका म्हणून त्यांच्या एवढ्या चांगल्या गोष्टीला आपण बाजूला ठेवू शकत नाही. येस, तर महात्मा गांधी साबरमती आश्रममध्ये राहायचे, अहमदाबाद कामगार लढा, अहमदाबादला त्यांनी परत सत्याग्रह केला. गिरणी मालक जे होते ते पगार कमी द्यायचे आणि वरून जो आपल्याला भेटतो ना बोनस, जसं आता समजा महागाई वाढली, महागाईचे सामानाचे वस्तूंचे दर वाढले की आपल्याला डीआर अलाउन्स, डीए मिळतो. आता कर्मचाऱ्यांना डीए मिळतो की नाही, डीआर म्हणतो, डीए म्हणजे रिलीफ मिळतो महागाई वाढल्यावर. तसा गिरणी मालकांनी पण त्या मालक कामगारांना द्यायला पाहिजे होता की नाही, कामगारांना बोनस किंवा पगार वाढवायला पाहिजे होता, पण गिरणी मालकांनी काही पगार वाढवला नाही, म्हणून हे लोक पण सत्याग्रहासाठी महात्मा गांधी सोबत बसले, महात्मा गांधी यांच्या सपोर्टमध्ये आले आणि अहमदाबादमधील जो कामगार लढा आहे तो पण यशस्वी झाला. तो पण काय झाला, यशस्वी झाला. आणि इथं सुद्धा गिरणी माल मालक बॅकफूटवर गेले आणि त्यांनी कामगारांना पगार वाढवला. बरोबर, वाढवायला पण पाहिजे, महंगाई बढ़ी तो फिर पैसा भी बढ़ना चाहिए की नाही, राईट, वाढवला त्यांनी. बरं, पुढे त्यानंतर रौलेट कायदा, हा फार इम्पॉर्टंट कायदा आहे. आता बघा, आपण दुसरा महायुद्ध शिकलो एकोणीसशे चौदा मध्ये दुसरा महायुद्ध सुरू झाला तेव्हा प्रतियोगी सहकारिता म्हणून लोकमान्य टिळक काय म्हणले, जर ब्रिटिश सरकार आम्हाला सपोर्ट करायला तयार आहे तर आम्ही पण ब्रिटिश सरकारला सपोर्ट करायला तयार आहोत. आणि त्यावेळेसच एकोणीसशे सतरा मध्ये मॉन्टेग्यू काय म्हणला, मॉन्टेग्यू मॉन्टेग्यू म्हणला आम्ही तुम्हाला पुढचा हप्ता देतो, कशाच्या, सुधारणेचा. काय दिलं मग, एकोणीसशे एकोणवीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा दिला. काय भेटलं त्याच्यामध्ये, काहीच नाही, सुधारणा बी नाही, पाया बी नाही. मग लोकमान्य टिळक बोलले की नाही, इतकं करूनही आपण त्यांना हेल्प केली दुसऱ्या महायुद्धात, इतकं करूनही त्या नालायक लोकांनी एक नवीन कायदा आणला, त्याला म्हणतात रॉलेट ऍक्ट. काय म्हणतात, रॉलेट ऍक्ट. आता तो सिडनी रॉलेट नावाचा व्यक्ती होता. कोण, सिडनी रोलेट. हा जो सिडनी रॉलेट होता या सिडनी रॉलेटच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली गेली. सिडनी रॉलेटच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली आणि त्या सिडनी रॉलेटच्या अध्यक्षतेखाली कमिटी बनली, त्यांनी एक कायदा केला आणि त्याच कायद्याला काय म्हटलं त्यांनी? रोलेट कायदा म्हटलं. आता कायदा करण्याचं काम कमिटीचं का नाही, त्यांनी एक ड्राफ्ट तयार केला, तो ड्राफ्ट त्यांनी मंत्रिमंडळात मांडला आणि मंत्रिमंडळात त्यांनी त्या त्या ड्राफ्टला काय केलं, सतरा मार्च एकोणीसशे एकोणवीस ला पास करून टाकला. सिडनी रॉलेट यांच्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि सतरा मार्चला तो कायदा त्यांनी पास केला. त्या कायद्यामध्ये काय दिलं होतं मित्रांनो, कोणत्याही भारतीयाला कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात तुरुंगात डांबण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. विचार करा, म्हणजे जर सरकारला वाटलं की तू चोरी केली आहे, मग सरकार काय करेल, डायरेक्ट उचलेल आणि जेलमध्ये टाकून देईल. अरे वाटल्याने काय होते का, सबूत पण पाहिजे होते, बरोबर आहे. कोर्टमध्ये जावं लागते, कोर्टात मग ते केस चालते, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. सध्या भारताची न्यायव्यवस्था लई खराब झाली आहे, पण ठीक आहे. कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा, विना चौकशी, काही चौकशी बिकशी काही करायची नाही, डायरेक्ट द्यायचं तर घरी उचलायचं, द्यायचं घरी उचलायचं. असं झालं तर आपण काय करू, आपण रस्त्यावर उतरू. एवढं म्हणजे आम्ही लोकतांत्रिक देशामध्ये राहतो ना, असा निर्णय शासन कसा घेऊ शकतो? आम्ही वोट देतो, पण तेव्हा वोट देत होतो का आपण? नाही. तेव्हा जो हम बोलेंगे वो कायदा, असे इंग्रज वागत होते. मग त्यांनी तो कायदा केला. कोणता कायदा केला? रॉलेट कायदा. काय तुम्हाला विचारलं रॉलेट कायदा सांग रे बाळा, काय म्हणायचं? विना चौकशी अटक करण्याचा आणि न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबण्याचा अधिकार देण्यात आला. कोणाला देण्यात आला? सरकारला अधिकार मिळाला आणि सरकारने सुरू केली दडपशाही. उचला आणि टाका, उचला आणि टाका. मग मग काय झालं मित्रांनो, सतरा मार्चला केला तर सहा एप्रिल हा दिवस, सहा एप्रिल सहा एप्रिल हा जो दिवस होता, सहा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस हा जो दिवस होता, हा दिवस काळा दिवस म्हणून पाळण्यात आला, काळा दिवस. आणि रॉलेट कायद्याच्या विरोधात पूर्ण भारतात आंदोलने सुरू झाली. पूर्ण भारतात रॉलेट कायदा काळा कायदा, आणि याच्या विरोधात पूर्ण भारतात काय झाली, आंदोलने सुरू झाली. भारतीय नॅशनल नॅशनल काँग्रेस जी होती है ना, national Indian Indian National Congress जी होती, त्या काँग्रेसने म्हटलं की आता आपण आंदोलन करूया याच्या विरोधात, रॉलेट कायद्याच्या विरोधात. कायदा पण तेवढा खतरनाक होता, बरोबर. महात्मा गांधी बोलले पूर्ण भारतात आंदोलन. आता पूर्ण भारतात जेव्हा आंदोलन, हडताळ झाली, काय झाली, हडताळ सुरू झाली पूर्ण भारतात, तर सहा एप्रिलला काळा दिवस तयार मानण्यात आला. त्यावेळेस पंजाबमध्ये पंजाबमध्ये फार भयानक आंदोलन सुरू झाले. पण पंजाबचा जो गव्हर्नर होता जनरल ओडवायर, कोण? जनरल ओडवायर.
यांनी सभाबंदी लावली. पूर्ण राज्यात काय लावली? सभाबंदी लावली. म्हणजे कोणताही व्यक्ती सभा करणार नाही, कोणत्याही परिस्थितीत कोणताही व्यक्ती सभा करणार नाही. सभाबंदी जनरल ओडवायरनी पूर्ण पंजाबमध्ये लावली. हा कोणता गव्हर्नर होता? हा कोण होता? गव्हर्नर होता पंजाबचा, राज्यपाल म्हणतो आपण गव्हर्नरला. आता हा कोण होता? गव्हर्नरचा गव्हर्नर होता. बर, मग आता बरं सभाबंदी लावली तरी दोन लोक प्रमुख नेते कोण? सत्यपाल, डॉक्टर सत्यपाल व सैफुद्दीन किचलू या दोन नेत्यांना अटक करण्यात आली पंजाबमध्ये. त्याच्या निषेधात त्याच्या निषेधात तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी जलियनवाला बाग नावाच्या ठिकाण आता पण आहे, जलियनवाला बाग, आणि आता सध्या तिथे जी विहीर आहे, आता बघू आपण जलियनवाला बाग नावाचं जो ठिकाण आहे तिथं त्या भिंतीवर गोळ्याचे निशाण आज पण आहेत. तर हा जो जलियनवाला बाग आहे इथं तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी लोक जमले. त्या दिवशी बैसाखीचा दिवस होता, बैसाखी, आणि या दिवशी सगळे लोक तिथं जमले त्या जलियनवाला बागमध्ये. त्या जलियनवाला बागला एकच रस्ता होता आणि तो पण अरुंद होता. तिथं आला हा जनरल डायर, हा जनरल डायर आला आपली गाडी बिडी घेऊन, चार पाच गाड्या, पूर्ण बंदूकवाले, पोलीसवाले, आणि त्याच्यामध्ये पोलीस कोण? हिंदू. अधिकारी जरी इंग्रज असले तर पोलीस कॉन्स्टेबल कोण होते, सिपाही कोण होते? हिंदूच होते, भारतीय होते. हिंदू म्हणण्यापेक्षा भारतीय होते, हिंदू मुस्लिम जे पण आहेत भारतीय म्हणजे सगळे आले है ना, हे सगळे सैनिक. जनरल डायर जो होता जलियनवाला बागमध्ये एका बाजूने असलेला अरुंद रस्ता अडवला गेला. त्याने काय केलं, तो रस्ता अडवला, बरोबर. एका रस्ते एका बाजूला आता समजा हा बाग आहे आणि याला इथूनच रस्ता आहे आणि तो रस्ता त्यांनी अडवला. इथं सगळ्या त्या गाड्या उभ्या झाल्या, बंदूक घेऊन सैनिक उभे झाले. आता बघा त्यांनी काय केलं, निशस्त्र व निरपराध जनतेवर पूर्व सूचना न देता बेछूट व अमानुष गोळीबार केला. काहीच नाही, ते बिचारे शांतीने बसून आपलं सभा चालली होती, महात्मा गांधी पण होते, आणि तिथं या माणसाने जनरल डायरनी काय म्हटलं, मारा गोळी. पूर्ण खतरनाक काम. किती लोक मेले असतील विचार करा तुम्ही, की आपली काही चूक नसताना आपल्याला काही पूर्वसूचना न देता अशा प्रकारच्या गोळीबार करण्यात आला, अमानुष गोळीबार. तर लोक पळू लागले इकडे तिकडे. तिथे एक विहीर होती, त्या विहीरमध्ये स्वतःला वाचवायला लोकांनी उडी टाकली, महिला, बाया, मुलं, लहान मुलं. किती भयानक दृश्य असेल तो, किती भयानक, किती दुःख, किती अत्याचार, भयानक अत्याचार. त्या अत्याचार तो जलियनवाला बाग हत्याकांड म्हणतो आपण त्याला. पण आपल्याला काय आहे, आपल्याला तर आझादी भेटली ना, आपण स्वतंत्र भारतात जन्माला आलेलो आहे, म्हणून आपल्याला काहीच घेणं देणं नाही, एका रुपयाचं घेणं देणं नाही. भारत को बेच देंगे हम, अशी खराब परिस्थिती सध्या आहे. इंग्रजांनी बनवलेले रस्ते पूल आतापर्यंत टिकतात आणि या आपल्या नालायक लोकांनी बनवलेले रस्ते पूल एका एका महिन्यात आणि दोन दोन महिन्यात तुटतात. या नालायक लोकांनी बनवलेली बिल्डिंगा चार चार दोन दोन वर्षात तुटतात. एवढे नालायक परिस्थिती आपली झालेली आहे आणि या लोकांनी एवढा अत्याचार केलेला आहे आपल्यावर, तरी आपल्याला अक्कल आली नाही. अमानुष अत्याचार, बंदुकीच्या सोळाशे फेऱ्या झाडल्या. सोळाशे फेऱ्या कशाला म्हणतात? सुमारे चारशे स्त्री पुरुष मरण पावले मित्रांनो, चारशे. विचार करा तुम्ही, एका ठिकाणी ज्यांच्या हातात कोणताही शस्त्र नसताना त्या गेटवरून जेव्हा हमला हमला झाला, चारशे लोक मेले. एवढी भयानक परिस्थिती. यांना कारणीभूत कोण? हा ओडवायर आणि हा जनरल डायर, हा हा नालायक माणूस. असं असते का? आज जर शासनाने सभाबंदी लावली आहे, आपल्या शास सरकारने जर सभाबंदी लावली आहे, तुम्ही एखादी सभा घेतली तर आपला शासन लाठीचार्ज करेल असं ऑर्डर देईल का? गोळ्या मारा. पण यांना काही घेणं देणं नव्हतं, हे भारताचे होतेच नाही, हे इंग्रज होते, हे बाहेरून आले होते पैसे कमवायला, लुटायला. पण आपण तर आपल्या देशाचे आहोत ना, तरी आपण आपल्या देशाला लुटतोय, आपल्याच लोकांना लुटतोय. रवीन, आता तुम्ही म्हणणार सर आम्ही कुठे लुटतोय? तुम्ही नाही, तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला कळेल की भारतात काय परिस्थिती आहे. आज जे एमपीएससी युपीएससी तयारी करणारे मुलं आहेत त्यांना इथिक्स नावाचा विषय दिलेला आहे. का दिलेला आहे? ठीक आहे, सिस्टम, जर आम्ही सिस्टमच्या विरोधात गेलो तर आमचे ट्रान्सफर होतील, होऊ द्या, होतील तर होतील. रवींद्रनाथ टागोर यांनी या हा जो आहे कार्यक्रम झाला जलियनवाला बाग हत्याकांड कार्यक्रमच म्हणू करेक्ट कार्यक्रम केला त्यांनी भारतीय लोकांच्या, त्यांनी सर पदवी त्याग केली आपली. सर सर नावाची पदवी दिली होती रवींद्रनाथ टागोर यांना. रवींद्रनाथ टागोरचा इमेज बघू शकता तुम्ही स्क्रीनवर, रवींद्रनाथ टागोर आहेत आणि त्यांनी सर नावाची पदवीचा त्याग केला. हा जलियनवाला बाग हत्याकांड इतिहासात नोंद आहे मित्रांनो. आणि ही जी डेट आहे तेरा एप्रिल, ही डेट आपण नेहमी लक्षात ठेवतो की तेरा एप्रिलला अशा प्रकारची घटना घडलेली होती आणि ही घटना विसरता कामा नये, कधीच नाही. क्योंकि इंसान को मिले हुए जो जख्म है उसने उसको जिंदा रखना चाहिए ताकि वो खुद को मोटिवेट करते रहे. आपण आपल्या देशाला एवढं शक्तिशाली बनवायचं की या नालायकांना कधीतरी पीछ मागे टाकून देऊ आपण. आणि होत आहे, भारत महासत्ता बनणार आहे. पण हे अजून जे दळभद्री लोक आहेत ना, जे पैशांसाठी काही पण करतात, यांना पण कुठेतरी आपल्याला संपवावं लागेल. आता तुम्ही म्हणणार संपवावं लागेल म्हणजे काय? अशी परिस्थिती निर्माण करू आपण की या लोकांना कुठेतरी तोंड लपवायला जागा भेटायला नाही पाहिजे आणि ती परिस्थिती भारतात येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. उद्या आपण परत भेटू आणि असहकार चळवळ पुढे काय काय होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. एवढ्यानी भारत देश थांबणार नाहीये. त्यानंतर असहकार चळवळ आता यायला आहे. असहकार चळवळ काय होती, चौरी चौरी हत्याकांड काय झालं, चौरी चौरामध्ये काय झालं होता एकोणीसशे तीस मध्ये, त्यानंतर स्वराज्य पक्षाची स्थापना वगैरे सगळं आपण बघणार आहोत. चलो फिर कल मिलते हैं. अलविदा, जय हिंद, वंदे मातरम.